तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आपण मांजर्डे या गावामध्ये पोचलेलो आहे. हे शेजारचं घर आहे. थोडक्यात इथं कोण राहत नाही आणि या घराची अवस्था खूपच बिकट आहे. त्यामुळे या ठिकाणी बघा आपल्याला उंदीर दिसत आहेत. बघा त्या ठिकाणी एक दिसतोय, नंतर या बाजूला सुद्धा उंदीर दिसतोय. बघा इथं
हाय ती उंदरानं चालला तिथंच आहे का?
उंदीर भरपूर आहेत आणि त्यामुळं एक साप त्यांना वारंवार दिसतोय गेले. तर बघा या उंदरांमुळंच साप आपल्या घरामध्ये वगैरे येत असतात. त्यांना लपायला वगैरे झाली तर ते असे साप येत असतात. बघू शकताय कशा पद्धतीनं या ठिकाणी घर आहे आणि याच्या ठिकाणी कोण राहत नाही या घरामध्ये. तर या खोलीतून पलीकडच्या खोलीमध्ये तो साप जातोय, वरूनच जातोय.
गेला की चुकून दिसेल तुमचा.
येईल की थोड्या वेळ जरा आपण वाट बघूया, दिसतोय का बघूया. तर बघूया, आपल्याला जर साप दिसला तर आपण त्याला पकडणार आहे. तर बघूया, थोडीशी आपल्याला वाट पाहावी लागेल. शांत वातावरण झाल्यानंतर तो बाहेर येतोय का ते पण आपल्याला बघायचं आहे.
ही जरा खोली लुटून बिटून.
तर बघा मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी आपण मांजर्डे या गावामध्ये पकडलेला बघा इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच भारतीय नाग आहे. अतिशय विषारी असणारा साप आहे बघा मित्रांनो. त्याला आपण तब्बल पंचवीस तासानंतर पकडण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. तर तो कशा पद्धतीने वॉर्निंग देतोय बघा. अतिशय रागीट आणि तापट स्वभावाचा साप आहे बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो की आपण काल दहा वाजता गेलो होतो सकाळच्या पारी. तो दिवस पूर्ण पूर्ण रात्र आणि आज आपल्याला अकरा वाजता हा साप रेस्क्यू केलेला आहे. तर त्यावेळेला बघा कसं झालं होतं की कॅमेरामॅन नसल्यामुळं, कारण कसं आहे की तिथं कोणीही सगळे लोक घाबरलेले होते, कॅमेरा पकडायला कोणी तयार नव्हतं, त्यामुळं आपल्याला व्हिडिओ होता व्हिडिओ तो बनवता आलेला नाही मित्रांनो. तर बघा एक महिना झालं तो साप त्यांच्या घरामध्ये होता आणि घरामध्ये असल्यामुळं त्यांना एक महिना झोपसुद्धा नव्हती. रात्र रात्रभर ते जागत होते बघा मित्रांनो. अतिशय विषारी असणारा साप असल्यामुळं बघा त्यांच्या घरात लहान मुलंसुद्धा होती. आणि आपण काल दहा वाजल्यापासून एकदम असं कठोर क खडतर परिश्रम करून त्याला बाहेर घेण्याचं काम केलेलं आहे आणि पंचवीस तासानंतर आपल्याला त्याला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे बघा मित्रांनो. तो कौलामध्ये, कौलाच्या बाजूला जे दुमाल्यामध्ये जी कौलं असतात तर त्याच्या खाली जे बिळा उंदराने वगैरे केलेली होती तर त्याच्यामध्ये तो जाऊन लपून बसलेला होता. तर बघा मित्रांनो की त्याला काढण्यासाठी आपल्याला खूप खडतर परिश्रम करावं लागलेलं आहे. आपण रात्री एक मिनिटसुद्धा झोपलेलो नाही बघा मित्रांनो या सापासाठी, कारण हा सा या सापावरून आपण आपण त्या त्याच्या तोंडावरूनच हा साप विषारी आहे, नाग आहे, तो त्यावेळेलाच ओळखला होता. आणि त्याला असं सोडणं, समजा खाली वगैरे आला असता, चावला असता तर तो जीवाला धोका झाला असता. म्हणून खरं तर आपण या सापाला सोडणारच नव्हतो, पकडल्याशिवाय आपलं ते मिशन सक्सेसफुल होणारच नव्हतं. तर बघा मित्रांनो की चांगल्या प्रयत्नाला आपलं यश आलं, लक्षात घ्या. आपण खडतर परिश्रम करून खरं तर आता व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, पण कॅमेरामॅनसुद्धा तिथं नसल्यामुळं आपल्याला तो व्हिडिओ दाखवता आलेला नाही. आपण सोडताना व्हिडिओ तो दाखवतोय बघा तुम्हाला. हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, अतिशय विषारी असणारा साप आहे, त्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते. बघा त्याची त्वचा कशी आहे बघा, गव्हासारखी त्वचा आहे आणि फणा दाखवून तो आपल्याला पूर्वचेतावणी देत होता, फुस करत होता. तर त्याला आपण आता नैसर्गिक आदिवासामध्ये सोडतोय बघा मित्रांनो. खूपच कडक असणारा हा साप आहे बघा मित्रांनो, खूपच चपळ येतो, नैसर्गिक आदिवासामध्ये जाणार आहे. बघू शकताय खूपच ग्लेजिंग असं सुंदर त्याचं आहे आणि तो सुरक्षितपणे निसर्गात निघालेला आहे, बघू शकताय. तर बघा मित्रांनो, सर्वांनी काळजी घ्या, दक्षता घ्या. जर जिथं अडचण वाटेल तिथं कॉल करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.